व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला तीन हजार, आता पंधराशेला.
मग केवढ्याला घेतला आता? तर मित्रांनो चारशे पर्यंत अपेक्षा आहे, पाचशे रुपये सांगायची किंमत आहे. माल चांगला आहे, पिलू सुंदर आहे बघा, एक नंबर माल. नऊ चार साडेचार पाच हजारच्या अपेक्षा होते दादांना, साडेतीन पर्यंत आलेले होते, पण एक पंधराशे रुपये न तीन हजारला रोखटोक व्यवहार करून घेतलेला आहे. माल चांगला दिलाय बघा, पंधराशे रुपये कानाने माल या ठिकाणी दिलाय, तीन हजारला जोडी दिली. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो या बोकडाचा शोधा चालू आहे, माल चांगला आहे. केवढ्याला मागितला?
त्याला माहिती.
केवढ्याला मागितला त्यांनी आणि काय नाही सांगितलं?
तीन ले मांग. तीन चार हजार.
चार हजार सांगितलं. मित्रांनो चार सांगायची, तीन ने मागणी झालेली आहे. केवढ्याला जोडायचा आहे शेवट?
शेवट चार मग फक्त शंभर दोनशे कमी.
चार पक्का बिका नका करू, मी काय म्हणतो घ्या ना थोडं मागे पुढे करून, काय एवढं शे पाचशे करून घ्या. हा नाही तर मित्रांनो
बावीसशे मागे राहणार, मी तीन हजार सांगितलं.
बावीसशेला मागणी झालेली सांगत होते, तीन हजार करून दिले दहा, पण याची पाच चेडी आहे. माल चांगला आहे, पिलू सुंदर आहे, काय अडचण नाही बघा, माल चांगला मित्रांनो. आज मार्केट डाऊन आहे, श्रावणमुळे मार्केट डाऊन आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाठीचा शोधा चालू आहे, माल चांगला आहे, पिलू चांगला आहे. काय किंमत सांगितली होती?
साडेपाच.
साडेपाच हजार रुपये कानाचे सांगितले. केवढ्याला मागितला?
तीन हजार मागितलं.
तीन हजारला मागितला. झाला शोधा झाला तीन हजार.
नाही झाला नाही.
तर मित्रांनो साडेपाच सांगायची, तीन हजारला मागणी झालेली. पाहू आपण शोधा कुठेपर्यंत होतो. बोला, चालतंय तुमचं.
नाही.
मग
येतोय का पायाला चालली ती काही आपल्याला अरे पाच चार माल आहे का आता काही बी उडावलं सात किलो काय दगड टाकून देतात चालले देतात.
पाच हजार. जा.
तसं टाकायचे नाही दगड.
जाऊ दे, जाऊ दे ना मग.
दगड टाकायचे आपल्याला पायाला घ्यायची.
बाबा ते असे शोधा करतात मित्रांनो.
हा दगड टाकायचे नाही आबा.
इमानदारी सांगा, पाच हजार. पाच बघ ना मोठे.
पाचशे चारचे माल आहे का? असं काही बी सांगू. बच्चे का बरे असं काही बी नको सांगू रे नाना रे.
हे असं मागू बघा, त्याचं तीन तीन हजार सांगितलं.
येतोय का भाऊ पायाला?
नाही.
पायासाठी घ्यायची ती काही व्यापारी करायची
अरे तुझे विचार होते काय घ्यायचे शेवट?
घ्यायची.
पाच हजार, पाच.
देणार नाही म्हटलं चार.
तर मित्रांनो पाच हजार म्हणतात आणि ते तीन साडेतीन ला मागितले, दहा माल सोडलेले नाही. पेलू चांगले बघा, एक चार साडेचारच्या अपेक्षा त्यांना. माल मस्त आहे बघा, एक नंबर माल आहे. गावरान जातीमध्ये bokad आहेत जोडी मित्रांनो, पिलू चांगले आणलेले आहेत. काय सांगतात जोडीचे? काय सांगितले?
साडेपाच हजार.
केवढ्याला मागितले?
चार हजारला माग.
काय अपेक्षा आहे मग शेवट?
साडेचार पर्यंत देऊन.
तर मित्रांनो साडेपाच सांगायचे, चारने मागणी झाली पण साडेचारच्या अपेक्षा त्यांना. पिलू चांगले बघा, माल मस्त, एक नंबर माल. या कोकरांचा शोधा चालू आहे, साडेतीन मागितला आहे, पाच हजारने बोलले. केवढ्यापर्यंत चालेल दादा? तर मित्रांनो साडेतीन मागून गेलेले, पाच हजार सांगायची किंमत होती. काय अपेक्षा शेवट आपल्याला मग?
शेवट पाच हजाराची.
पाच हजार आला, थोडंफार मागे पुढे आलं करून देणार बा, म्हणजे साडेतीनच्या पुढे यायला पाहिजे.
हा माग नाही तरी पाच.
पाचच. किती पिले टोटल? तीन नग आहेत, तीन नग आहेत, तीन नग आहेत.
हा तीन.
मित्रांनो तीन नग आहेत, पाच हजार रुपयाने सांगतायत. साडेचार साडेतीन साडेचार ने मागून गेलेले आहेत, पण पाचच्या अडी दहाची माल चांगला बघा, मोठा माल आहे, पिलू सुंदर आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल मित्रांनो, कोकरं आहेत, माल खूप सुंदर आहे, पिलू चांगले आहेत. काय नगाचे बोलले?
हा, मी सव्वा पाच हजारांनी सांगितलं.
सव्वा पाच ने बोलले. दादा केवढ्याने मागितला?
केवढ्यानं मागितलं?
हा,
अठ्ठेचाळीसशे ना मागितलं.
अठ्ठेचाळीस ने मागितले, सव्वा पाच ने ते बोलले होते. दादा काय अपेक्षा आहे शेवट मग?
त्याला शंभर कमी पाच सांग.
शंभर कमी पाच
हा झालंय, घेतले.
टाकायचं आहे, घेतले गेले.
हा
तर मित्रांनो चार हजार नऊशे ने खरेदी केले, चार हजार आठशे ने मागितले होते सुरुवातीला, पण सव्वा पाच ने सांगायची किंमत होती, चार आठशे ने माल टाकून घेतला. किती न घेतले टोटल?
तीन न गेल.
तीन न घेतले मित्रांनो. चांगला माल खरेदी केलाय. कुठले तुम्ही?
आम्ही तळवाड.
तळवाडे, दुंद्या तळवाड. तर दुंद्या तळवाडचे दादा ते तीन न खरेदी केले. पिलू चांगले बघा, माल मस्त या ठिकाणी. हे दोन पांढरे आणि एक काळ्या रंगात पिलू आहे, एक नंबर माल आहे. तर दादा या ठिकाणी गावरान जातीमध्ये कुकरू विकायला आणलाय. तीन महिन्याचा कुकरू मला दिसतो मित्रांनो. चराईमधला पिलू चांगलं आहे बघा. अंदाजे वजन अठरा एकोणावीस किलो उतरून जाईल. काय नगाची किंमत सांगितली आज?
याची किंमत सात हजार सांगितली.
सात हजार सांगितले. मागणी केवढी झाली?
मागणी प- साडेपाच झाली आहे स- साडेसहा पर्यंत.
काय अपेक्षा आहे मग? साडेसहा हजार रुपये. तर मित्रांनो सात हजार सांगायचे, पाच साडेपाच ला मागणी झाली, साडेसहाची इच्छा आहे. त्यांना पिलू चांगले बघा, माल मस्त आणला या ठिकाणी, एक नंबर माल मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाच नगांची खरेदी झालेली. पिलू बघा, पिलू खूप चांगले आहेत, पाहायला माल चाललाय टोटल बघा, उचलून घेऊन चाललेत. काय कानाची सांगायची किंमत होती सुरुवातीला? सुरुवातीला काय नग बोलले होते आणि आता काय कानाने घेतलेला आहे?
चार हजार. साडेतीन.
साडेतीन. कुठं चाललाय माल सगळा?
नांदगाव.
पाळायला चाललाय नांदगावला. तर मित्रांनो साडेचार सांगायचे होते, तीन हजार सहाशे का तीन हजार पाचशे दिलेत मग? तीन हजार पाचशे दिलेत, साडेतीन पक्के दिलेत मित्रांनो. माल चांगला खरेदी केला बघा, साडेतीनची खरेदी, पिलू चांगला त्या ठिकाणी. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये माल सेल आउट झालेला आहे. मेंढे मित्रांनो मार्केटला सुरुवातच आहे, लगेच सेल आउट केलेला आहे. जवळजवळ मला पाच नग दिसत आहेत. काय कानाचा सांगितलं होता आज? काय कानाने सांगितलं होता सुरुवातीला?
सुरुवातीला काय भाव सांगितला?
पाच हजार कानाने माल सांगितलेला होता. तुम्ही केवढ्याने घेतलाय आता हा माल?
हा छत्तीस आहे ना.
छत्तीसशे ने?
हो.
छत्तीसशे रुपये कानाने घेतलेला. पाच हजार सांगायची किंमत होती.
हो,
माल कुठे चाललाय?
मला मनमाड.
मग मला पायाला माल घेऊन चाललेला, टोटल गाडी करून आणलेले.
हो, गाडी.
तर मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, तीन हजार सहाशे ने टोटल न खरेदी झालेले आहेत. पिलू बघा, पिलू चांगले मित्रांनो, माल चांगला खरेदी केला त्यांनी. या ठिकाणी माल सेल आउट झाला बघा, पटापट या ठिकाणी शोध होतात मित्रांनो. मार्केटला सुरुवात आहे, जवळजवळ सात आठ न खरेदी केले दादांनी. कोण आहे मालक, कोण आहे, काय किंमत सांगितलेली होती नगाची?
चार हजार सांगितले होते.
चार हजार रुपये कानाचे सांगितले होते. कोणी तुम्ही माल घेतला दादा? कुठे चाललाय माला?
लासलगाव.
लासलगावला. बरं, काय कानाने घेतला आता माल?
पाळायला. पाळायला.
नाही, काय नगाने घेतलेला आहे माल?
छत्तीस.
छत्तीसशे रुपये नगाने. तर मित्रांनो साडेचार हजार रुपये सांगायचे होते, साडेतीन हजार तीन हजार सहाशे रुपये नगाने लासलगावला माल चाललाय. टोटल पाहायला नग चाललाय एक सात आठ नग आहेत मित्रांनो. चांगला माल खरेदी केला, पिलू चांगला आहे. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये पिलू आहेत बघा, माल चांगला आणलाय मित्रांनो, एक नंबर माल. किती नग आहेत टोटल? आहे तेरा नग आहेत.
हे तेरा आहेत.
किती महिन्याचा माल आहे?
दोन.
दोन महिन्याचा माल आहे. काय किंमत सांगायची दादा?
त्या शेटकाचा शे त्या शेट मला नाही बोलता यायचं.
काय किंमत सांगायची नगाची?
किंमत आम्ही साडेपाच बोललो.
साडेपाच हजार रुपये कानाने बोललेले तुम्ही. काय कानाने मागितला?
साडेचार.
साडेचारने मागितला. जवळ येत ना, काय लांब नेत ना?
हा, लांब नाही पण मग आता माल बी तयार आहे ना, मग तो पोकळ माल नाही ना, बरी माल आहे.
बरं, शेवट केवढ्याला सोडायचा आहे मग?
शेवट काय पाच नाही आलं तिथून देऊ आम्ही.
पाच नाही अपेक्षा. तर मित्रांनो साडेपाच साडेचार असा सुद्धा चालू आहे, पाचची अपेक्षा आहे शेवट त्यांना. बरं दादा मी काय म्हणतो, थोडंफार करून घ्या, काय लावून देऊ नका, माल चांगला आहे.
अहो मी चालतं युट्यूब परत येते
साडे बेचाळीसच होत होतो, तुम्ही आले मी त्याला साडेचार करून
द्या करून द्या दादा, करून द्या काय एवढं. तर मित्रांनो माल चांगला आहे, साडेपाच सांगायचे आहेत, पावणे पाच ला मागणी झालेली आहे, पावणे पाच ते समोरचे म्हणतायत, पण साडेचार ने खरेदी करणारा मागतोय. पाव पण पिलू चांगले, माल चांगला बघा. म्हणजे या ठिकाणी पाच पंचवीस आलेला आहे, शोधा शंभर टक्के होणार आहे. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरा आले, पिलू बघा, पिलू चांगले आहेत. तीन महिन्याच्या आसपासचा माल आहे मित्रांनो, माल चांगला आहे, पाळायला माल चाललेला आहे टोटल. काय नगाची किंमत सांगितलेली होती? जोडी केवढ्याला बोललेले होते?
आमचे जोडी साडेचार.
साडेचार हजार रुपयाला, साडेचार हजार रुपये नगाने जोडी बोललेले होते, म्हणजे नऊ हजाराला पिलं बोललेले होते.
नाही नाही आता म्हणजे आता साडेआठला दिली. साडेआठला.
मग तुम्ही साडेआठला खरेदी केलेले. तर मित्रांनो नऊ हजार बोलायचे होते, साडेआठला खरेदी झालेले. पिलू चांगले आहेत बघा. कुठून येता तुम्ही?
रात्री.
रातीर. हे आपलं रातीर. तर रातीरचे दादा ते चटाणा जवळचा रातीर. मित्रांनो चांगला माल खरेदी केलाय, पाळायला चाललाय, पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरे आहेत बघा, माल चांगला आणला. एक दोन ते तीन महिन्याच्या आसपासचे पिलं दिसतात मला. चराईमधला माल आहे, टोटल माल चांगला मित्रांनो. काय नगाची सांगितलेली होती?
का
काय नगाची किंमत सांगितलेली होती तुम्ही?
आम्ही पाच हजार सांगितलं होतं.
पाच हजार रुपये कानाने सांगितले. कोणी शोधा लावलाय? कोणी शोधा लावलाय? काय कानाने मागितलाय? काय कानाने मागितलाय?
आम्ही मागितलं सत्तेचाळीसशे रुपये ना.
सत्तेचाळीसशे रुपये. आणि लांब नाही येत ना मग केवढ्या अपेक्षा आहे मग तुम्हाला एक?
आम्ही पावणे पाच पावणे पाच सांगितलं.
मग जाऊ द्या ना मग, काय एवढं पाच पंचवीस साठी.
शेवट शेवट पावणे पाच सांगितलं.
हा चार हजार सातशे मागून घेतलाय त्यांनी.
धर चल गेट टाक गाडी चल.
पावणे पाच.
केवढ्याने खरेदी केला आता?
पावणे पाच.
पावणे पाच ने घेतला. किती न घेतलेले?
चार न घेतले.
चार न घेतले. तर मित्रांनो पावणे पाच ने चार न खरेदी केले. पिलं चांगलेच बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरू आलेला आहे, याचा शोधा चालू होता. काय किंमत सांगायची होती सुरुवातीला?
सुरुवातीला पाच हजार.
केवढ्याला मागितलं? कोणी तुम्ही मागितलाय?
नाही माहिती.
मागितलेलं नाही अजून.
तीन हजार
तीन हजारला मागून गेलेला आहे.
मागून साडेतीन चार पर्यंत सोडा.
केवढ्याला सोडायचा आहे मग? साडेतीन चार ला अपेक्षा आहे. तर मित्रांनो पाच हजार सांगायची किंमत आहे, साडेतीन ला मागून गेलेले आहेत, चार पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. पिलू बघा, पिलू चांगला आहे. हातात पकडा, हातात पकडा. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी कोकरू खरेदी केला आहे, माल चांगला मित्रांनो, पिलू सुंदर आहे. दादा व्यापाऱ्यांनी काय बोलले होते तुम्हाला किंमत?
त्यांनी दोन हजार बोलले.
आणि केवढ्याला घेतला आता?
अकराशे.
अकराशेला. तर मित्रांनो दोन सांगायची होती, दादांनी अकराशेची खरेदी केलेली आहे. पिलू चांगला बघा, माल मस्त. तर या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू मित्रांनो. पाच हजार तीनशे ने
पाच हजार तीनशे रुपये काढा.
सात हजार सांगायचे आहेत.
तेवढे का नाही, पन्नास मी वाढलो, सव्वा पाचच केले होते. तुमची इच्छा, तुमची इच्छा मागा म्हणणं नाही. तुमची इच्छा द्या नाही तर नका द्या.
पाच हजार तीनशे पन्नास समोरचा बोलतोय, पाच हजार तीनशे मागणारा बोलतोय मित्रांनो.
पाच हजार तीनशे. अरे पण तुम्ही मा- तुम्ही ताणू राहिले पन्नास साठी, तुम्ही ताटू राहिले पन्नास साठी, पन्नास साठी तुम्ही मागू राहिले.
दिले जाऊ दे ना आता जाऊ द्या ना, काय पन्नास साठी अडवतायत, सोडा ना.
काय होते?
कायमचं गिऱ्हाईक आहे ते आपल्याला माहिती आहे, कायमचं गिऱ्हाईक आहे मार्केट मधलं आपल्याला माहिती आहे ना दादा. द्या करून त्याला. बरं काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी?
त्यांनी साडेसहा हजार सांगितले की हा मागितलं मागितलं मी देत नाही.
आणि पाच हजार तीनशे ने व्यवहार झालेला आहे. तर मित्रांनो डायरेक्ट तर मित्रांनो पाच सहा हजार सांगायचे होते, पाच हजार तीनशे ने मागितलंय दादांनी, पण दादा ते जिगजिग करताय थोडेसे.
अरे तुम्ही अडीचशे वेळे बकरी सोडून राहिले. विचारलं मी नाही, मी नाही वाढलो पाय तीनशे साठी बकरे नको सोडू, अडीचशे साठी बकरे सोडू नको.
दुसऱ्या माणसाचं काय राहतं? पन्नास साठी काय तू पन्नास साठी जरा हे करत असेल. नळीत काय बोलू, ह्याच्या नळीत बोलून राहिलो ना.
माझे
तर मित्रांनो पाच तीनशे ने मागून घेतलेले आहेत. माल चांगला आहे बघा, पिलू चांगले आहेत आणि किंमत सुद्धा चांगली लावून दिले दादाने. तो आपण शोधा झाला तर शंभर टक्के शोधा दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. माल चांगला आहे. तर या ठिकाणी मेंढ्याचा शोधा चालू आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली आणि केवढ्याला मागितला?
साडेचार.
दोन हजाराला.
हा,
तर केवढ्याला अपेक्षा, शेवट केवढ्याला सोडायचा आहे?
साडेचार.
साडेचारची अपेक्षा. मित्रांनो साडेचार सांगायचे, दोन ला मागून घेतलेला आहे दादाने, पण माल सोडलेले नाही. साडेचारच्या अपेक्षा बघा, पिलू चांगला मित्रांनो, कटिंग साठी माल जाणार आहे ऑटो. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणले त्यांनी. पिलू बघा, पिलू सुंदर आहे. किती महिन्याचा माल आहे? किती महिन्याचा माल आहे?
काय एक दीड महिना.
एक महिन्याचा. काय किंमत सांगायची नगाची?
त्यांना सांगायचे साडेचार
साडे
चार हजार सांगायचे.
चार हजार सांगायचे. केवढ्याला सोडणार आहे?
सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत.
कितीपर्यंत?
सदतीस.
म्हणजे तीन साडेतीन ला सोडून देणार आहे. तर मित्रांनो चार हजार सांगायचे, तीन साडेतीन ला सोडून देणार आहेत. पिलू चांगला आणलेत बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी पिलं आणलेत. पिलं बघा, गावरान जातीमध्ये माल मस्त आहे. वरती करा ना दादा, थोडासा माल वरती करा ना. हे बघा मित्रांनो, bokad आहेत, दोघं bokad आहेत. काय किंमत सांगायची जोडीची?
त्यांचे पाच हजार.
पाच हजार सांगायचे. शेवट केवढ्याला सोडायची?
जातील ना तीन पाव.
तीन पर्यंत म्हणजे पंधराशे रुपये नागाने सोडून देणार. तर मित्रांनो पाच हजार सांगायचे, पण तीन ला सोडणार आहे म्हणजे पंधराशे रुपये दादा त्या ठिकाणी माल सोडून देणार आहे. पिलू सुंदर आहेत बघा, एक नंबर माल आहे मित्रांनो. तर मित्रांनो दादांनी नेहमीप्रमाणे मार्केटमध्ये पिल आणलेत बघा, लहान पिल आहे, टॉप क्वालिटीचा माल आणतात नेहमी मित्रांनो. कसं आहे, आज थोडीशी गाई आहे ना म्हणून गाडीचं शूटिंग करून घेतलं मी. बरं हे जे काही पिल आहेत यांची काय किंमत सांगायची आज?
दोन हजार प्रमाणे
दोन हजार प्रमाणे देऊन देणार आहे. बरं तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा लवकर पटापट.
तुम्हाला ते माहिती जितू आबा पारदी.
नाव तर सांगा तुमचं. जितू आबा पारधी. मोबाईल नंबर
ते फार जोर आहे मोरे माहिती.
फळक्यावर लिहिलेला आहे का?
हा मग
दोन मिनिटं मित्रांनो, मी तुम्हाला शूटिंग मध्ये दाखवून देतो डायरेक्ट. तर मित्रांनो जितू आबा पारधींचा नंबर आहे ऐंशी ऐंशी अठरा नव्वद सत्तावन्न. जर तुम्हाला माल मागवायचा असेल तर दादांना तुम्ही बिंदासपणे फोन करा. हे बघा मित्रांनो, हा नंबर आहे दादांचा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान bokad आहेत मित्रांनो, एक दोन ते तीन महिन्याच्या आसपासचा माल यांचा सौदा झालेला आहे. काय किंमत सांगितली होती जोडीची?
दिले गेला ते तीन हजाराला.
तीन हजाराला दिले.
हा, मी साडेचाराचं त्यांना साडेतीन सांगितलं होतं.
सुरुवातीला काय बोलले होते मग? हा, पण पंधराशे रुपये नागाने देऊन टाकलाय आता माल, तीन हजारला जोडी दिली.
हो, तीन हजार.
तर मित्रांनो चार साडेचार पाच हजारच्या अपेक्षा होते दादांना, साडेतीन पर्यंत आलेले होते, पण एक पंधराशे रुपये न तीन हजारला रोखटोक व्यवहार करून घेतलेला आहे. माल चांगला दिलाय बघा, पंधराशे रुपये कानाने माल या ठिकाणी दिलाय, तीन हजारला जोडी दिली. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे. तर sakri मार्केट मधून दादांनी कोकरू घेतलेले आणि हा bokad घेतला मित्रांनो, पिलू छान आहे. बरं याची काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
व्यापारी नाही बुवा मी.
मेंढी पालकाकडून घेतलाय ना? मग त्यांनी काय किंमत सांगितली होती सुपा- सुरुवातीला तुम्हाला?
हा. सोळा दिला तीन हजार.
तीन हजार. मग केवढ्याला घेतला आता हा?
सतराशे.
सतराशेला. आणि त्याची काय किंमत सांगितली होती?
दोन हजार.
आणि तो केवढ्याला घेतला?
पंधराशे.
तर मित्रांनो, याची दोन हजार सांगितली होती, हा पंधराशेला घेतला आणि याची तीन हजार सांगितली होती, हा सतराशेला घेतलेला आहे. तर या पद्धतीने यांची खरेदी मित्रांनो. पिलं चांगलेच बघा, माल चांगला घेतला दादांनी. अं, मित्रांनो, गावरान जातीमध्ये कोकरू हे दादांनी मार्केटला विकायला आणलंय. पिलू चांगलं आहे बघा, माल मस्त आहे. काय किंमत सांगता त्याची?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये सांगायचंय.
हा, चारशे पर्यंत.
केवढ्याला सोडणार शेवट? चारशे रुपयाला. जर समजा एखाद्याने मागितले दोनशेला दे, तीनशेला दे, मग कमी जास्त करून चारशेला सोडायचंय का आपल्याला?
हा हा, नाही, चारशे. हा हा.
चारशे पर्यंत अपेक्षा आहे बुवा. तर मित्रांनो, चारशे पर्यंत अपेक्षा आहे, पाचशे रुपये सांगायची किंमत आहे. माल चांगला आहे, पिलू सुंदर आहे बघा, एक नंबर माल. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये तीन bokad खरेदी केलेत मित्रांनो. पाळायला माल चाललाय, पिलू चांगले आहेत बघा, एक नंबर माल खरेदी केलाय. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली त्या जोडीची?
जोडीचे आम्हाला सात हजार.
आणि ती कितीला घेतली जोडी?
आम्ही ती छ हजारला.
ती सव्वा चार हजारला जोडी घेतलेली, म्हणजे एकवीसशे रुपये कान माल पडला या ठिकाणी. आणि याचे काय सांगितले होते?
याचे दोन हजार.
आणि केवढ्याला घेतला?
हा आम्ही <clears throat> पंधराशेला.
पंधराशेला घेतलाय. तर मित्रांनो, दोन सांगायची होती, पंधराशेला बघा किती मोठा bokad घेतलाय. माल चांगला आहे बघा, पिलू सुंदर घेतलाय, एक नंबर माल मित्रांनो. तर मित्रांनो, दादांनी sakri मार्केट मधून कोकरू खरेदी केलाय. माल बघा, एक नंबर माल आहे, पिलू चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला तीन हजार.
मग केवढ्याला घेतला आता?
आता पंधराशेला.
तर मित्रांनो, तीन हजार सांगायची होती, दादांनी पंधराशेची खरेदी केली. पिलू चांगला आहे बघा, माल मस्त. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आज कसं थोडंसं गाय असल्या कारणाने शॉर्ट व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.